येथे 10 जानेवारीला जिल्हा व तालुका स्तरावरील इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेची अधिकृतपणे स्थापना करण्यात आली. पत्रकार बांधवांच्या उपस्थित झालेल्या या ऐतिहासिक बैठकीत सर्वप्रथम उपस्थित पत्रकारांनी आपला परिचय करून दिला. त्यानंतर सर्वानुमते संघटनेचे नाव इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटना असे निश्चित करण्यात आले. बैठकीत संघटनेची उद्दिष्ट, कार्यपद्धती व नियमावली सर्वांसमोर मांडण्यात आली. पत्रकारांच्या हक्काचे संरक्षण, व्यावसायिक एकता तसेच समाजाभिमुख पत्रकारितेला चालना देणे हे संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे स्पष्ट करण्यात आले. जिल्हा कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष ऋषभ अग्रवाल, जिल्हा उपाध्यक्ष जगन ठाकरे, जिल्हा सचिव कृष्णा कोडी, शहादा तालुका कार्यकारिणी तालुकाध्यक्ष कैलास सोनवणे, तालुका उपाध्यक्ष दिलीप महिरे, तालुका सचिव संजय मोहिते, सहसचिव विश्राम मावची, ग्रामीण तालुकाध्यक्ष राजेंद्र बिरारी, तालुका सल्लागार आनंद बच्छाव, तसेच शहादा तालुका सदस्य किशोर पाटील, डॉक्टर भूपेंद्र पाकडे, अबबार अन्सारी, साजिद शेख, रवींद्र रामराजे, साजिद शहा, योगेश पाटील, दगडू निकम, आबा निकम, प्रभू नाईक, सलमान तेली यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. नवीन कार्यकारिणीच्या निवडीचे उपस्थित पत्रकार बांधवांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. संघटनेच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकारांना एकत्रित व्यासपीठ मिळणार असून पत्रकारितेच्या क्षेत्रात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या स्थापनेमुळे शहादा व नंदुरबार जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांना नवे बळ मिळेल असून भविष्यात संघटना पत्रकारांच्या हक्कासाठी ठामपणे उभी राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर मोहिते सरांच्या मार्गदर्शनाखाली ही संघटना गठीत करण्यात आली व टाळ्याच्या गजरात स्वागत करण्यात आले.